शकील सय्यद हे भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही बैठकीला उपस्थित राहत नाहीत. तसेच अनेक वेळा सूचना देऊनही पक्षादेश पाळत नाहीत. त्याचबरोबर पक्षविरोधी कारवाईमध्ये सतत सक्रिय असतात. सदस्यत्व पदावरून आणि शहराध्यक्ष पदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. पदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. हकालपट्टी करण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्याच्या वतीने आपलं स्वागत करतोय. आज तातडीने एक महत्त्वाची माहिती आपणासमोर देण्यासाठी आज आपण प्रेस आयोजित केलेली आहे. गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शकील सय्यद हे भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही बैठकीला उपस्थित राहत नाहीत. तसेच अनेक वेळा सूचना देऊनही पक्षादेश पाळत नाहीत. त्याचबरोबर पक्षविरोधी कारवाईमध्ये सतत सक्रिय असतात. या सर्व गोष्टीचा विचार करून भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शकील सय्यद यांची आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सदस्यत्व पदावरून आणि शहराध्यक्ष पदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. शकील सय्यद हे आता भारतीय पक्षाचे, भारतीय जनता पार्टी या पक्षाचे कोणतेही राजकीय पदाधिकारी आजपासून ते नाही, याची आपण नोंद घेऊ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.